आपला लक्की नंबर किंवा लक्की अंक कसा शोधायचा आहे किंवा तुम्हाला कसा स्वतःची स्वतः माहिती करून घ्यायचा आहे ते पहा. माझा मुलगा आर्यन, त्याची जन्मतारीख आहे 16/8/2005. तर आपण दोन दोन संख्यांची बेरीज करायची. तर दोन दोन संख्यांच्या खाली आपण रेषा मारून घेतल्यात. 1 आणि 6 7 झाले, 0 आणि 8 8 झाले, 2 आणि 0 2 झाले, 0 आणि 5 5 झाले, 7 आणि 8 यांची बेरीज करायचे 15 झाले, 2 आणि 5 यांची बेरीज करायचे 7 झाले. तर आता इथं दोन अंक आहे, त्याच्यामुळे ह्यांची परत बेरीज करायचे. 1 आणि 5 6 झाले आणि इकडं 7 आहे, 6 आणि 7 13 झाले, तर 1 आणि 3 4 झाले. तर माझ्या मुलाचा हा लक्की नंबर किंवा लकी अंक, लकी अक्षर हे 4 आहे. तर त्याने जर त्याच्या व्यवसायामध्ये किंवा वापरण्यामध्ये जो मोबाईल असेल त्या मोबाईलचा शेवटचा अंक 4 घ्यायचा आहे. उजव्या हाताने डाव्या हाताच्या अंगठ्यावरती इथं 4 अंक इंग्लिशमधून काढला तरी चालन, मराठीतून काढला तरी चालन आणि साध्या निळ्या पेनाने काढायचा. हा साधं सोपं गणित आहे. त्या साध्या सोप्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये किती कायापालट होणार आहे ते पहा. पण ह्या सर्व गोष्टी मागं आपले कर्मगतीचा पण भाग आहे, हे तुम्ही विसरू नका. पुण्यकर्म करा आणि.